नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्ते आशुतोष.
नमस्कार डॉक्टर साहेब.
आजचा आपला टप्पा लोणंद ते तरडगाव असा आहे.
हो. हो.
माझ्या मते या सगळ्या प्रवासातला वाखरी पंढरपूर सोडलं तर सगळ्यात छोटा टप्पा.
लहानसा लहानसा अवघा म्हणजे 7 किलोमीटरचा प्रवास आहे हा.
7 किलोमीटरचा प्रवास.
हां.
आणि तरडगावचा हा मुक्काम दोन कारणांनी प्रसिद्ध आहे की इथे उभं रिंगण पण होतं.
हो.
तर ती उभं रिंगणाची काय संकल्पना आहे ते थोडंसं आम्हाला सांगा.
रिंगणाचे दोन प्रकार आहेत या खेळियामध्ये. त्यातला एक जे आहे ते उभं रिंगण आणि दुसरं जे आहे ते गोल रिंगण. गोल रिंगण आहे हे सोलापूर जिल्ह्यात माऊलींनी प्रवेश केल्यानंतर रिंगण सुरू होतं आणि ते बहुतेक त्यानंतर प्रत्येक दिवशी होत राहतं.
अच्छा.
पण सातारा जिल्ह्याच्या प्रवेशानंतर म्हणजे माऊली सातारा जिल्ह्यात प्रवेश करतात ते लोणंदमध्ये.
हो.
आणि लोणंद, तरडगाव, फलटण, बरड ही साधारण सातारा जिल्ह्यातले 4 मुक्काम माऊलींचे आहेत.
सातारा जिल्ह्यातली गाव. बरोबर.
तर त्यातलं हे पहिलं आहे आणि त्या अर्थाने मग रिंगण म्हणजे जिल्ह्यात प्रवेश अशा अर्थाने नाही, पण रिंगण मात्र पहिलं जे आहे ते इथं तरडगावच्या जवळ असणाऱ्या चांदोबाच्या लिंबापाशी होतं.
बरोबर.
आणि या दिवशीचं अंतराचा विचार करता 7 किलोमीटरपेक्षा थोडंसं जास्त असं ते अंतर आहे. माऊली त्यामुळे लोणंदमधून दुपारीच जेवण करून, मुक्काम जरी रात्रीचा लोणंदला असला तरी जेवणही दुपारचं करून 1च्या दरम्यान माऊली तिथून निघतात.
अच्छा.
आणि लोणंदचं एक वैशिष्ट्य असं आहे की सगळ्या लोणंदच्या ग्रामवासियांकडून माऊलींना या दिवशी पुरणाचा नैवेद्य, म्हणजे घराघरातून माऊलींना, माऊली आपल्या गावात आले, मग उच्च कोटीचं काय पक्वान्न आहे ते माऊलीला दिलं पाहिजे.
वा.
आणि आपल्या मराठी मुलखाचं पक्वान्न पुरणपोळी हे प्रसिद्ध आहे.
पुरणपोळी बरोबर.
त्यामुळं पुरणाचा नैवेद्य बहुतेक सगळे गावकरी माऊलींना नेतात आणि आपल्या घरी जात असताना तो घरात नैवेद्य प्रसाद खाणं हा जसा भाग आहे तसं आपल्याबरोबर कुणी वारकऱ्यांनी भोजन करावं.
बरोबर.
अख्ख्या रस्त्यात हे चालतच असतं.
हो.
2, 5, 25 जेवढे शक्य आहे तेवढ्यांना घरी न्यायचं, जेवायला घालायचं.
अच्छा.
हाही अनुभव ते घेतात.
बरोबर.
वारकऱ्याची सेवा अशा अर्थाने ते घेतात.
बरोबर.
आणि मग लोणंदमधून माऊली दुपारी निघाल्यानंतर तरडगावच्या आधी असणाऱ्या चांदोबाच्या लिंबापाशी हे उभं रिंगण होतं. उभं रिंगण म्हणजे काय? माऊलींच्या ठरलेल्या जागेपाशी त्या चांदोबाच्या लिंबापाशी माऊलींच्या रथाची जागा आली दिंडी चालत असताना की दिंडी थांबते, माऊली थांबतात.
बर.
त्याचा अंदाज घेऊन पुढचे जे घोडे आहेत ते बरोबर किती अंतरावर आपण आहेत त्या हिशोबानं जागेवर थांबतात.
अच्छा.
आणि मग चोपदार मंडळी या दिंड्याच्या दोन्ही, म्हणजे जी दिंडी तोंड करून पुढे चालत असते ती दोन्हीकडे दोन तोंड करून अशी ओळ उभा राहते.
अच्छा.
मधून मोकळी जागा रथापर्यंत आणि रथाच्या मागेपर्यंत.
बरोबर. बरोबर.
आता मागं दिंड्या खूप वाढल्या आहेत, म्हणजे 200-250 पर्यंत गेल्या आहेत. ती शेवट्या शेवटपर्यंत जातीलच याचा भरोसा नाही, पण तसं होतं. आणि मग सगळा रस्ता स्वच्छ झाला आहे असं लक्षात आलं की मग माऊलीचे जे अश्व आहेत सगळ्यात पुढं असणारे, ते तिथून पळत सुटतात माऊलीच्या रथाकडे, रथापर्यंत येतात, मागं जातात आणि पुन्हा आपल्या जागेकडे जातात.
अच्छा.
पण हे जात असताना हे टोक ते ते टोक, म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत हे करीत असताना ते माऊलीच्या पालखीपशी रथापशी आले की ते अश्व थांबतात.
म्हणजे हे टोक ते ते टोक, शेवटपर्यंत. बर बर बर.
दोन्ही अश्व, म्हणजे स्वाराचा अश्व आणि मोकळा असणारा माऊलींचा अश्व, दोन्ही तिथं थांबतात आणि मग ते पालखीपशी तोंड घालतात, म्हणजे माऊलीला नमस्कार करतात आणि मग त्यांना हार घालायचा, पेढे खायला द्यायचे किंवा प्रसाद हा भाग आहे ते त्यांना दिलं जातं आणि अश्व पुन्हा आपल्या जागेवर जाऊन उभारतात.
जरी पट्टी. हो. हो. बर.
आणि मग सगळा दिंडीचा तो संस्कार सोपस्कार संपला की मग ही दिंडी पुन्हा आपल्या वाटचालीला पुढं चालत जाते.
असं फक्त तरडगावलाच होतं.
तरडगावला होतो. पुढंही एक ठिकाणी दोन ठिकाणी अजून आहेत की जिथं उभे रिंगणाच्या बरोबर उभं रिंगण होतं, असेही दोन ठिकाण आहेत. ते जेव्हा आपला प्रवास येईल तेव्हा ते तिथं सांगण्यासारखं आहे.
आता आपण लोणंदकरांचं औदार्य सांगितलं, तर हे वेगळं औदार्य आहे.
हो
इथे कसं तुम्ही 20-25 वारकऱ्यांना घरी बोलवून जेवायला घालताय, आपल्याकडे पाहुणे आलेत असं समजून पुरणपोळीचं जेवण घालताय. आता ह्या पालखी सोहळा ज्या वेळेला चालत असतो ना, त्यावेळेला अशाच प्रकारचे अन्नदान आणि इतर प्रकारचं औदार्य ठिकठिकाणी लोकं दाखवतात. आता त्याच्यामागं करणाऱ्याचा हेतू चांगला असतो, पण काही वेळेला हे सगळा प्रकार बघून मला शरद जोशींसारखे विचारवंत आठवतात.
हो,
त्यांनी या सगळ्या सोहळ्याचं वर्णन भिकेची दिंडी असं केलं होतं.
खरं आहे.
तर मग ह्याबद्दल काय आपल्याला टिप्पणी करता येईल?
मला थोडंसं टिप्पणी म्हणण्यापेक्षा असं म्हणता येईल की शरद जोशींनी सोहळा पाहिला पण सोहळ्यातली भक्ती नाही पाहिली. कारण आपल्याकडं संतांच्या वाङ्मयात एक चरण आहे, होय होय वारकरीन पाहे पाहे रे पंढरी. पंढरपूर पाहायचं असेल ना तर वारकरी झालं पाहिजे, तर त्याला भक्ती कळेल, तर त्याला देव कळेल, तर त्याला बाकीच्या आनंद घेता येईल.
वारकरी व्हायला पाहिजे त्या जवळीत दिसतो.
पंढरपुरात आलो आणि बाकीच्या गोष्टी पाहत राहिलं तर तो काही आनंदाचा विषय नाही, हा एक भाग.
बरोबर.
तसंच पालखी सोहळ्यात यायचं असेल तर टाळकरी झालं पाहिजे, दिंडीत चाललं पाहिजे. दिंडीच्या पुढं मागं चालणारे जे लोक आहेत ना त्यात समाविष्ट होतात. त्याला हौशे गौशे काहीतरी वेळ जात नाही घरी म्हणून पाठवलंय, उगाच आलोय, कसं आहे बघायला आलोय, व्हिडिओ शूटिंग करायला आलोय, त्यांनी यावं, अवश्य यावं, त्यांनी करावं.
पाठव. हां.
पण दिंडीचा आनंद, अनुभूती, भगवत चिंतन जे करणं आहे ते टाळ घेऊन केलं की मग यातला फरक कळेल.
बरोबर.
आणि मग हे जे त्यांना वाटतंय की भिकेचे डोहाळे किंवा भिकेची वारी, हे त्यांना वाटणार नाही असं मला वाटतं.
बरोबर.
कारण हे जे पुढं चालणारे लोक आहेत ना, काही हौसन आले, काही गवस्ता आहे का म्हणून आले, गवशे.
आलेत. बरोबर.
मग ते गवशे आहेत ना, ते लोक जे देत आहेत ते गोळा करायला आलेले काही आहेत.
बरोबर.
म्हणजे ते घरी जाताना भक्ती घेऊन जाणार नाहीत, पांडुरंग घेऊन जाणार नाहीत, हे दिलेलं लोकांचं जे आहे ते गबाळ गोळा करून जायला आलेले.
बरोबर.
त्यामुळं आमचे माऊली महाराज जे भोसरीकर होते ते बोलता बोलता एक गंमतशीर उदाहरण द्यायचे की दिंडीत चालणं आणि पुढं चालणं काय फरक आहे? पुढं चालणं म्हणजे मोकळं चालणं, मोकाट चालणं, मोकार चालणं.
मोकळं चालणं. बरोबर.
तर त्यात फरक असा आहे की त्याच्याबरोबर दिंडीबरोबर चालत असताना भक्ती प्राप्त होते किंवा संताचा सहवास मिळतो, भगवंताचं सान्निध्य मिळतं, भजनाचा आनंद मिळतो.
बरोबर.
पण पुढं चालणाऱ्याला पापाचे कळप पळती पुढे.
हो. <chuckles> पापाची कल्पना.
<laughs>
बरोबर. म्हणजे व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असणार. एक त्यात महत्त्वाची गोष्ट कोणी घालायचं आणि तुम्ही कुठला चष्मा लावून पाहताय त्याप्रमाणे ते दिसणार.
पण त्याला कुणाला धरबंद कुणी घालायचा, हेच महत्वाचं आहे. अगदी
त्यामुळं असे वेगवेगळे त्याच्याबद्दलचे येणार हे होणार.
अनुभव येणार, वेगळ्या वेगळ्या दृष्टी दिसणार, अनेक गोष्टी दिसतील.
बरोबर आहे. आता या संदर्भात अजून एक आपण दोन गोष्टीची चर्चा करायला पाहिजे. आपण दिंडी हा शब्द वापरतो. ह्या दिंडी शब्दाला काय अर्थ आहे? कुठनं आला हा शब्द?
हां, दिंडी हा शब्द आज जे आपण वापरतोय, अनेक लोकांचा एकत्रित जाणारा भजन करीत असणारा समूह म्हणजे दिंडी.
समूह. बरोबर.
मग दिंडीत काय असावं, कसं असावं, तर दिंडीत पुढं झेंडेकरी असावेत. म्हणजे वारकऱ्याचं जे मुख्य आहे निशाण किंवा कुठल्याही पताका, ते जे निशाण आहेत ते सगळ्यात पुढं असतात.
पताका पाहिजे.
मग काही टाळकरी असतात, ते संख्येवर अवलंबून आहे, कमीत कमी 5 किंवा 500, 5000 पण असू शकतात. एक विणेकरी असतो जो या दिंडीचं सामान्यतः नियंत्रण करत असतो.
बरोबर.
दिंडीच्या व्यवस्थापनासाठी एक चोपदार असतो, माता भगिनी मागं असतात, एक तुळशी वृंदावन घेतलेली स्त्री किंवा पुरुषही असू शकतो. आणि पाण्यासाठी चालताना भजनात आपण मागं बोलून गेलो तर ते त्यांना त्याची जी चालायची किंवा ह्याची जी पद्धत आहे भजन करत जायची त्याला दिंडी म्हणतात.
पाण्याचा हंडा.
पण दिंडी ह्याचा अर्थ दिंड यापासून दिंडी आहे. दिंड म्हणजे काय, तर आपल्या मराठी मुलखात अजून एक पक्वान्न पुरणाचंच आहे की जे दिंड असतं, बहुतेक ते नागपंचमी दिवशी करतात, पण ते उच्च कोटीचं पक्वान्न अशा अर्थानं पुरण आणि पुरणाचं दिंड दोन्ही आहे.
पूर्ण त्याला दिंड म्हणतात. बरोबर. हो, हो. बरोबर.
उच्चता जी आहे सगळ्यात जास्त त्याला दिंड असं म्हटलेलं आहे. संस्कृतातून आलेला हा शब्द अशा पद्धतीने दिंड आहे. मग भगवंताकडे जाताना उच्चतेनं किंवा उच्च गोष्टीच्या ध्येयाच्या प्राप्तीसाठी जाणं म्हणजे दिंडी.
ती जी दिंडी. बरोबर.
नीचतेकडून उच्चते म्हणजे जीवाकडून शिवाकडे जाणं या अर्थाने दिंडीचा शब्द त्या अर्थाने रूढ आहे.
उच्चतेकडं दिंडी. हा त्याच्यात दुसरा अर्थ. बरोबर.
आणि मग ती दिंडी त्या अर्थानं जर विचार केला तर भगवत प्राप्ती किंवा मनुष्य जन्माचं सार्थक, त्याचं शेवट जे आहे आयुष्याचा, देवाची प्राप्ती, त्या पद्धतीने विचार करण्यासारखं म्हणजे दिंडीत समाविष्ट व्हा या पद्धतीनं तो विचार आहे.
बरोबर आहे. म्हणजे धन्यवाद आशुतोष.
धन्यवाद डॉक्टर.